तीच चव, तोच रंग, तोच ताव, तोच ढंग. हॉटेल महाराजा पॅलेस बेळंकी. शुद्ध शाकाहारी व मांसाहारी जेवणाचा अस्सल स्वाद फक्त हॉटेल महाराजा पॅलेस बेळंकीमध्ये. फॅमिलीची स्वतंत्र सोय, प्रशस्त पार्किंग. प्रोप्रायटर श्री सागर कौलापुरे. संपर्क अठ्ठ्याऐंशी शून्य सहा अकरा सत्तावीस चौऱ्याऐंशी. मिरज रोड, बेळंकी, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
देशिंग तालुका कवठेमहांकाळ येथे शेतजमिनीच्या वादातून मारहाण केल्याप्रकरणी तिघांवर गुन्हा दाखल झाला. या प्रकरणी सोपान ज्ञानदेव पाटील, वय पस्तीस, राहणार बोरगाव, तालुका कवठेमहांकाळ यांनी कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यात दोन जानेवारी रोजी रात्री आठ वाजता फिर्याद दिली आहे. ही घटना गुरुवार दिनांक दोन जानेवारी रोजी सकाळी घडली. या प्रकरणी किसन बाळा पाटील, रामराव किसन पाटील व वैशाली रामराव पाटील यांच्यावर गुन्हा दाखल झाला आहे. सोपान पाटील यांची देशिंग येथे शेती आहे. त्यांच्याच गटात चुलते किसन बाळा पाटील त्यांचीही जमीन आहे. या जमिनीबाबत न्यायालयात खटला चालू आहे. गुरुवारी दिनांक दोन रोजी सकाळी सोपान पाटील हे वडील ज्ञानदेव, कामगार नामदेव चौगले, बंडू चौगले, रावसाहेब चौगले व अन्य कामगारांसह आपल्या हिश्श्याच्या शेतात ऊस लागवड करीत होते. यावेळी किसन पाटील, रामराव पाटील, वैशाली पाटील तेथे आले. त्यांनी सोपान पाटील यांना तू येथे ऊस लागवड करायची नाही, ही जमीन आमची आहे असं म्हणून शिवीगाळ केली. कामगारांना दमदाटी केली. वादावादी करत किसन व रामराव यांनी सोपान यांना खाली पाडून लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. रामराव याने विळ्याने हल्ला करून जखमी केलं. सोपान यांचे वडील ज्ञानदेव व कामगार नामदेव चौगले, बंडू चौगले, रावसाहेब चौगले भांडण सोडवायला आले असताना त्यांनाही धक्काबुक्की करून शिवीगाळ केली. याबाबत कवठेमहांकाळ पोलिसात नोंद झाली आहे.